नमस्कार मित्रांनो, कोकणी म्हारक्याच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल की आत्ताच्या व्हिडिओ आहेत त्या स्पेशल होणार आहेत. आत्ताच्या म्हणजे किती 10 व्हिडिओ आहेत माझ्याकडे अशा पॅन्ड्रॉला मला सापडल्या आणि त्या खूप जुन्या आहेत. खूप जुन्या म्हणजे यूट्यूब चॅनल चालू करण्याच्या अगोदरच्या व्हिडिओ. तर त्या बघूनही मला खूप आनंद झाला की म्हणजे खूप म्हणजे जुन्या. तर अशा प्रकारे मी त्या एक मेमरी म्हणून यूट्यूबला अपलोड करायचं ठरवलं आहे. आणि मेमरी म्हणजे टाइमपास नाही आहे ॲक्च्युली, त्याच्यामध्ये कंटेंटसुद्धा आहे, त्यामध्ये सुद्धा कंटेंट आहे ना की तुम्ही म्हणाल की मेमरी म्हणून काही अपलोड करतो असं काही नाही आहे. तर त्यामध्ये खूप खतरनाकवाला कंटेंट आहे कोकणातला. तर त्या व्हिडिओचा थोडंफार एक इंट्रोडक्शन देतो. अशा 10 व्हिडिओ आहे आणि त्या तुम्हाला नक्की आवडतील, म्हणजे नक्की आवडतील म्हणजे आवडतीलच. मी थोडक्यात माझ्याबद्दल सांगतो. मी यूट्यूब चॅनल आताच चालू केला आहे, एक वर्ष पण झालेलं नाही आहे, बट लोकांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे आहे. सो मलाही बोलतात ना, मलाही मजा येते व्हिडिओ बनवायला. ओके, सो अशीच साथ राहू द्या आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अशा 10 व्हिडिओ आहेत. खारुताईची आहे, खाजनातली आहे, भाताची आहे, भाताच्या नंतर कोकणी माणूस दुहेरी पीक कसं घेतो, किंवा अजून खूप प्रकारच्या व्हिडिओ आहेत अजून. तर त्या सागरगोटा जंगलातला एक जीव असतो जो की गणपतीत पावसाळ्यात बाहेर येतो, तो त्याची आहे. तर ते पुढच्या व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्यांचं इंट्रोडक्शन देत राहील. आणि ही पण त्याच व्हिडिओपैकी एक व्हिडिओ आहे जी की आहे खारुताईवरती. ॲक्च्युली काय झालेलं, मी आणि माझा मित्र असं वाड्याकडे असं फिरत होतो, तिथे आम्हाला एक खारुताई सापडली. ॲक्च्युली तिला झाडावरून पडली होती, कशी पडली होती काय कोणी मारलं होतं माहीत नाही आम्हाला, बट ते आम्हाला मिळाली. तर तिला आम्ही घरी घेऊन आलो आहे आणि तिच्याबद्दल पायाला लागलं होतं, तर तिला चालता येत नव्हतं, तर तिला आम्ही घरी आणलं, पाणी वगैरे पाजलं. ते पुढे बघाच तुम्ही, आता मी ओव्हरऑल सांगत नाही की, पण ती त्यावेळीची व्हिडिओ आहे जेव्हा यूट्यूब चॅनल चालू करायच्या अगोदरची. सो थोडंफार असं आहे म्हणजे, तर समजून घ्या व्हिडिओ आणि चला व्हिडिओला सुरुवात करू.
ही बघा, ही आहे खारुताई. खारुताई आपल्या चांगल्या प्युअर मराठी शुद्ध भाषेत खारुताई बोलतात, पण आपल्याकडे म्हणजे जिथे मी राहतो त्या एरियात खारकोंडी बोलतात तिला. असं जिवंत आहे, मेलील नाही, नाही तर तुम्ही म्हणाल मेलील दाखवतोय तिला ना. ऐ ग, ती आहे ना पडले, जर तिला लागले माझ्या मागच्या पायाला तर तिला चालायला जमत नाही. पण घाबरू नका, तिला आता उद्या सकाळपर्यंत ती जाईल मला वाटते, म्हणजे चांगलं होईल तिला. तिला पाणी वगैरे दिलं आहे आम्ही. आणि तुम्हाला क्लिअरली दाखवतो आता, जर विषय निघालाच आहे तर ते बोलतात ना की खारुताईंनी श्रीरामांना लंकेत जाण्यासाठी मदत केली होती, म्हणजे ती वाळू वगैरे टाकून, तर श्रीरामांनी तिला शाबासकी दिली होती. तर शाबासकी ती 3 बोटं उठलेत ती, असं म्हणतात ना, I don't know का खरं आहे की खोटं आहे, I hope म्हणजे खरंच असेल. तर ही बघा, ती ही 3 बोटं अशी अशी दिली होती, मे बी ती 3 बोटं उठली शाबासकीची असं म्हणतात, आणि असेल सुद्धा असं.
हे बघा आहेच. हां, माझा मित्र बघा काय म्हणतोय, असं असेल ना आहेच. किती मस्त आहे ना, पण चावत नाही. पण ही सुद्धा चावते डेंजर. हा, जर एकदा का चावली नाही बघा कशी चावायला प्रयत्न करेल नाही. मी यातल्या किती खूप पकडल्या होत्या पण त्यातल्या चावलेत, पण ही चावायला बघत नाही, पण सांगता येत नाही, चावू सुद्धा शकते. हिचे दात आहेत ना हुंदरासारखे असतात, तर चावला की एकदम डेंजर, आतमध्ये पूर्ण रक्त येतं आणि उलटे दात असतात. ए दात दाखव kharutai तुझे, kharutai दात दाखव. ऐ नको चावा बिवल.
नाही.
बस झाली का एवढी व्हिडिओ?
हा, बस झाली.
चला बाय बाय.